आपल्याला मार्केटिंगची गरज दिली का म्हणतो कॅल्क्युलेशन करा. ज्या दिवशी हे प्रोडक्ट मी मार्केटमध्ये पाहिला ना सर, मी पाहिला, मी रिझल्ट घेतला, रिझल्ट चांगला वाटला. ज्या दिवशी वाटला त्या दिवशी डॉक्टर साहेबांना एकच प्रश्न केला, म्हणलं सर तुमचं प्रोडक्ट पसंत आहे, प्रोडक्ट पसंत आहे म्हणून मी हे प्रोडक्ट विकणार नाही, कारण ऑलरेडी सेटअप बिझनेस आहे माझा चाळीस पन्नास साठ हजार रुपयाचा. प्रोडक्ट चांगला आहे म्हणून विकणार नाही. विकणार कशासाठी? मला जर मल्टिप्लाय पैसे जर येत असेल तर याच्यापेक्षा जास्त. त्या दिवशी त्यांनी सांगितलं का हा प्रोडक्ट जर विकला तर एवढं पैसे भेटते. पैसे किती भेटते म्हणून सांगितलं माहित आहे का? पैसे किती भेटते म्हणून सांगितलं, किती भेटते म्हणून? खरंच ज्या माणसानं लाख रुपये सोबत नाही पाहिले सर, त्याला शंभर कोटी जर म्हणलं तर त्याच्या दिमागात जाईल का? हा? जाईल का? नाही जाऊ शकत, मान्य करता. पण दिमाग कोणता होता? मार्केटिंगचा होता, मान्य करता ना? दिमाग मार्केटिंगचा होता आणि मला एक धागा पाहिजे होता. श्याम पायलवार मध्ये तेवढी ताकद आहे का मी माती जरी घेतलो ना तर सोन्याच्या भावात विकण्याची ताकद आहे. नंतर तो म्हणून मला फसवला, पण त्याला विकून मी दाखवतो एवढीच आहे. त्या दिवशी कोण होते माझ्यासोबत बोट मध्ये? नाही बोट ते वर उडाले गेले रात्री. हा कोण होते? कोणतरी होते यांच्या टीमचे. त्यांना म्हणे का सेल दिसत नाही. नाही तुम्ही माझ्यासोबत बोटवर उडाले. हा त्यांना म्हणे का सेल होत नाही सर, असं असं म्हणते म्हणे का पाच हजार रुपये मोठं कठीण कठीण आहे लोक घेणं, असा असा प्रश्न त्यांना निर्माण केला होता. आम्ही सहा लोक होतो, तळोकर सरच्याच टीमचे होते, सहा लोक होते. तिथं दोन आमच्या सोबत, सहा दोन आठ, ते कोल्हापूरचे दोघे नैना मजनू होते, दोन नवरा बायको तिथं बसलेले होते. आता त्यांना पाहिलं, त्यांच्याकडे त्यांच्याकडे थोडंसं चर्चासत्र केली, तुम्ही तिकडे होते चर्चासत्र केलं. चर्चासत्र केल्यानंतर त्याने सर का करता तुम्ही, मग आता म्हणलं नस पकडली, का करता हाय विचारलं ना, मग त्याची नस पकडली मी. म्हणलं असा असा प्रोडक्ट आहे आपल्याकडे, बेहतरीन प्रोडक्ट आहे, व्हेरिकोस वेन्स, सायटिका, स्पॉन्डिलोसिस याच्यावर बेहतरीन रिझल्ट आहे. म्हणलं बिलकुल पाच दिवसामध्ये रिझल्ट. त्याची पत्नी का म्हणते सर मलाच व्हेरिकोस वेन्स. ओळख होती का? नाही होती. पण बारा हजाराचं प्रोडक्ट चिपकवलं सर, मी कुरिअर टाकलं दिले इथं आल्यानंतर. ओळख महत्वाची नाही, तुम्ही विकता कसे याच्यावर डिपेंडेंट आहे आपल्याकडे पैसा किती येणार. मान्य करता? शंभर कोटी रुपये सांगितले, पण त्या दिवशी एक प्रॅक्टिकल दिमाग होता. मान्य करता? माझी अपेक्षा किती टक्के होती माहिती आहे का? एक टक्का. किती टक्के?
म्हणलं साला याने शंभर कोटी सांगत आहे, नाही भेटणार, पण याचा वन पर्सेंट या प्रोडक्टचा रिझल्ट पाहून भेटणार. कारण वन पर्सेंट एक सर्वसाधारण माणसाचं स्वप्न आहे. का म्हणून एक वन पर्सेंट एक सर्वसाधारण माणसाचं स्वप्न आहे. मी जर विचारलं सर तुम्हाला पाहिजे का हो, का का पाहिजे जीवनात?
पैसा पाहिजे जगण्यासाठी.
वो पैसा नाही, का का पाहिजे ते पैसा जर आला तर का घेता हे सांगा.
गाडी, घर.
हा थांबा, एक एक सांगा, काय पाहिजे?
गाडी पाहिजे.
गाडी किती रुपयाची?
कमसे कम दहा लाखाच्या वर असली.
किती?
एक गाडी.
दहा लाखाची गाडी. एक सर्वसाधारण माणूस डिझायरच्या वर स्वप्न पाहू शकत नाही. ठीक आहे, किती रुपयाची?
दहा ते बारा लाखाची.
ठीक आहे, दहा लाखाची गाडी.
दहा लाखाची.
हा,
एक घर तीस ते चाळीस लाखाचं
चाळीस लाखाचं घर.
घर.
पुन्हा
पुन्हा चांगली लाईफस्टाईल जगण्यासाठी म्हणजे पैसा,
पैसा दहा लाख रुपये सेव्हिंग. हा, पुन्हा
सेविंग. बाकीचे आपल्याला जे छोटे मोठे
पोरायचं शिक्षण आहे, पंचवीस लाख रुपये पोरायच्या शिक्षणासाठी खर्च.
लग्न, मुलांचं लग्न,
पुन्हा पोरायचं लग्न, दहा लाख रुपये आपण त्याच्यासाठी सोडून देऊ. पुन्हा
पुन्हा बस एवढंच आहे.
हा
रिटायरमेंटसाठी
रिटायरमेंटसाठी सेव्हिंग ठेवली दहा लाख.
सेविंग दहा लाख.
पुन्हा का पाहिजे?
बायकोला सोनं, बायकोच्या
हा हा ते मेन मुद्दा आहे, रिअलिटी आहे. मान्य करता. तुमच्या सोबत किती दिवस होतो सर मी? हा, पाच दिवस. माझ्या बायकोचा फोन येत आणि पाहिला मला नाही. याचं कारण आहे का हा दोन महिन्यात दोन तोडे देतो मी. हर महिन्याला दोन तोडे दिला दिला का ते काही प्रश्नच करत नाही ना. का म्हणत म्हणजे बायकोसाठी सोनं. सर हे कॅल्क्युलेट करावं, तुमचं जीवन जे आहे ना एक करोड रुपयाच्या वर जात नाही. का म्हणत? आणि सर्वसाधारण माणूस एक कोटी रुपये कमवण्यासाठी अख्खं आयुष्य घालत आहे, पण हे सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाही आहे.
नाही.
आणि माझं सुद्धा स्वप्न तेच होतं. कितीच? One percent. One percent साठी धावलो. टेक्निक म्हणजे आणि सिस्टीम प्रमाणे जर मी मार्केटमध्ये उतरलो, या इंडस्ट्रीतून नऊ पॉइंट वर आजच्या पोझिशन मध्ये थांबू नऊ. किती वर?
नो.
याने नऊ करोड रुपये प्लस या इंडस्ट्रीतून इन्कम केलं. आज ऍसेट ज्या त्या पोरासाठी पोरापाशी एकही रुपयाचा ऍसेट नव्हता. आज कमीत कमी साडेसहा करोड रुपयाची प्रॉपर्टी माझ्यापाशी जमा आहे. का म्हणून उद्या चालून काही जरी झालं तरी माझ्या घरचे माझे पूर्णतः टोटली सक्षम आहे लोक, त्यांना एवढं सेटअप मी करून दिलं आजच्या पोझिशनला. मान्य करतात. ज्याच्यापाशी एक टू व्हीलर घेण्याची कंडिशन नव्हती, हे होऊ शकते. पण हे होऊ कधी शकते माहिती आहे का? तुम्ही दोन्ही गोष्टी एकत्रित जर चालवले, प्रोडक्ट चांगला आहे पण प्रोडक्ट सोबत कॉन्सेप्ट चालवणं तेवढाच गरजेचं आहे. मान्य करतात. कॉन्सेप्ट चालवणं, इथे एक व्यक्ती एंटर होणे, सर एखादी कंपनी जर स्थापन करायची असेल तर इन्व्हेस्टमेंट किती आहे हो?
करोडो करोडो रुपये.
इन्व्हेस्टमेंट किती आहे? करोडो रुपये. एक व्यक्ती करोडो. दोन हजार चौदा मध्ये एक असं डिझाईन तयार केलं होतं का मॅक्झिमम अठरा प्रोडक्शन काढतो या अपेक्षेनं नाही का एक डिझाईन तयार केलं, पण तिथं फसलो कुठं का पैसे इन्व्हेस्टमेंट करासाठी नव्हते. अठरा प्रोडक्शन काढून त्याचं सेल करण्याची ताकद माझ्यात आहे. का म्हणतो कुठल्याही प्रोडक्ट, कारण काकाच्या बिस्लेरी फॅक्टरीमध्ये मी होतो, बिस्लेरी फॅक्टरी त्यांची सर एक कारकीर्द होता का हजार बॉटल सुद्धा त्यांच्या जात नव्हत्या. एक कारकीर्द होता का दर दहा दिवसाले त्यांच्या दहा हजार प्लस बॉटल मी विकून देत होतो एकातून. समजलं? हे ताकद आहे, पण त्या हे ताकद मी उभी करू शकलो नाही काहून तर माझ्यापाशी इन्व्हेस्टमेंट नाही आहे. आज इथं तुम्ही जॉईंट झाले, इथं तुमच्या वर कोणी बॉस सिस्टीम आहे, मला कोणी म्हणणार आहे जर मी इथं नाही आलो तर माझं कोणी बोलणार आहे का? सीएमडी सर बोलणार आहे, डॉक्टर साहेब बोलणार आहे? नाही बोलणार आहे सर, कारण माझ्यावर बॉस सिस्टीम कोणीही नाही आहे. जर मला माझं उत्पन्न जर मल्टिप्लाय करायचं असेल तर मला निरंतर मार्केटमध्ये राहणं गरजेचं आहे. मान्य करतात. त्याच्यासाठी आज मी मार्केटचं यांच्याकडे आलो, यांच्याकडे आलो म्हणजे काय याच्यासाठी आलो नाही, ऍज अ बिझनेस पार्टनर म्हणून यांच्यासोबत मी वर्किंग करत आहो. उद्या तुमच्यासाठी ते होणार, समजलं? म्हणजे आज यांच्यासाठी यांचा बिझनेस उचलण्यासाठी मी इथं आलो, तर उद्या तुमचा सुद्धा बिझनेस उचलण्यासाठी ना डिझेल. त्या दिवशी बैतूल नेले, डिझेल टाकले गाडीत माझ्या, हा बैतूल बोलवले तुम्ही, डिझेल नाही टाकलं, जेवणही नाही चालले.
हो, जेवण.
हा सर आलो, प्रोग्राम केला, निघून गेलो. मान्य करता. उद्या चालून तुमच्यासाठी सुद्धा आता जेवण नका चालू, चाय नका पाजू, पण तुमच्यासाठी येऊन वर्किंग करणार. माझं डिझेल, माझं पेट्रोल, माझे पैसे, माझं सगळं काम कोणाचं? समजलं ना? एवढा देणार वाली इंडस्ट्री कोणतीच नाही आहे सर. आणि कोणी कोणासाठी काम करत नाही. हे पहिली इंडस्ट्री आहे जो दुसरा व्यक्ती तुमच्यासाठी वर्किंग करणार आहे. समजलं ना? मग या इंडस्ट्रीत वर्किंग त्याच पद्धतीने झालं पाहिजे का नाही पाहिजे? काय म्हणतो मी आज पहिलं मी प्रत्येक व्यक्तीला बोलतो का पहिलं तुमची बेसिक गरज पूर्ण करा. ज्या दिवशी तुम्ही तुमची बेसिक गरज पूर्ण करसाल ना त्याच दिवशी तुम्ही तुमच्या स्वप्नांकडे वळता. मान्य करता. बेसिक गरज किती आहे? वन पर्सेंट. किती आहे? एक टक्का. समर्थ सक्सेस हा नऊ महिन्यात क्लिअर केला होता मॅडम मी. किती दिवसात? Nine month. माझा रेकॉर्ड आहे, मी डायमंड शीट नऊ महिन्यात समर्थ सक्सेसची मारली सर. डायमंड शीट माझं स्टेटमेंट आहे, माझ्या आयडी वर तुम्ही चेक करून घेऊ शकता. डायमंड शीट मारणे म्हणजे एक कोटी रुपये प्लस इन्कम या इंडस्ट्रीतून करणे आहे. समजलं? नऊ लेवल, पंधरा लेवल पैकी नऊ लेवल क्रॉस करतो की कोण्या हालतीमध्ये एक वर्षामध्ये. पण हे कधी शक्य होते? ज्या वेळी आपण मार्केटला त्याच पद्धतीनं जर आपण प्लॅन प्रेझेंटेशन केला तर. हजार किती शिकायला लागला हो सर ते नोकरी लागण्यासाठी? किती किती पुस्तकं चालले?